आवरा बाई पटापटा.
बाई आम्ही काय नुसत्या गप्पाच नाही मारायला बाई, आमच्या हातात बी चालू आहे. तुम्ही करा फक्त पटापट आता.
हा ना, मग आपल्याला रानात जायचं, मग सावड अंतरी म्हणल्यावर मग कधी आवरायचं तिकडं.
हा बाई. भाभी चांगली येऊ राहिले गावकऱ्यांच्या.
हा चांगलं येऊ राहिले. चांगलं बाई कामाला लावून दिलं मला इथं. मा बाबा तिथं आडन. हम्म.
अहो मी येईन ना तुम्हाला मदतीला रानामध्ये.
काय तर बाई एक दिवस म्हणते सावडी अंतरी येईन आणि येत नाही. दहा पाच मिनिटं येत्या आणि गप्पा मारित आणि घरी येत्या. हा गिऱ्हाईक आल्या म्हणते.
तेव्हा आता येईन नाही ना, आता आवड आवड आहे ना आपली. आता बाया कशा कांदे लावायला जात्या, मग हे तिच्या वावरात जाते, ती तिच्या वावरात जाते, कसं करू आता आपण दोघं?
हा.
बाई.
हम्म.
तुमची लेख आले का पुण्यावरून?
नाही ना बाई,
द्या इकडं. नाही आले?
नाही ना.
लेखून बोलायचं बाई चालत तुझं का भाभी?
आता ते शेरची शेरची तिची आहे, तिला काही स्वयंपाक येत नाही, काही नाही.
याच्यामुळंच मी खेडेमध्ये आणली बाई.
हा बाई बरं झालं.
खेड्यामधले कशा,
ते मलाच करावं लागू राहिलंय म्हणून तुम तुमच्याकडे आले होते, मला स्वयंपाक करू लागाल चला.
अहो, तिला स्वयंपाक नाही येत का सणा करता?
नाही ना, काहीच येत नाही, मलाच करावं लागत.
असं कसं बाई?
पोळ्या नाही येत, काहीच नाही येत तिला.
शहर सिटी जरी असली तर स्वयंपाक यायला पाहिजे ना भाभी.
त्याच्यामुळं जुन्या माणसं म्हणते बाई का चांगलं पाया पसरून तर डोक्याला पाहून घ्या.
काहीच येत नाही तिला.
पहिले जुने लोक करीत होते, आता नवीन कधी कायची बाई.
काय तर मग असं पोर त्यांच्या त्यांच्या मनाने करी ते पोरी.
हा.
आपला असलं मग माणूस गणगोतातलं पाहत चांगल्या पुरी आहे, स्वयंपाक येतो.
मग आता काय गणगोतात पाहत नाही काही नाही, नुसतं चेहरे पाहते फुल फॅशनी. इकडं सासूबाई आहे तिकडं हांडेन पाणी व्हायला.
हा ती सून घरी आणायची ना बरं दिवाळीचं सण आहे सणासुदीचं.
मग लक्ष्मीचा सण राहतो.
मग आम्हाला सुट्ट्या नाही ना, आम्हाला आमचं नाही तमकं नाही. शहर सिटीत गेले असंच राहते का हो?
मग
तिला काहीच येत नाही, मग आता मलाच करावं लागत.
खेडेमध्येच पाहायची बाई तुम्ही.
तुम्ही खेड्यातलीच केली का भाभी?
खेड्यात आत-
आम्ही खेड्यातलीच केली बाई.
आता पोरं
बाई मा याव
सासूची
काय
मा याव किती स्वयंपाक येतो माहितीये का?
मी ना.
मी अख्खं शिकवलं तिला.
आमचीला काही नाही येत बाई, अशीच ती, मलाच करावं लागत सगळं घरामध्ये.
बाई तिचे सासू सासरे किती गुण घेते माय लेकीचे.
हा बाई.
भाभी तुमची पुरीला येतं ना सारा स्वयंपाक करता?
हा बाई, माझ्या पुरीला सगळं येतं, बिर्याणी येते, चिकन टिक्का येतो.
हा बाई दिवळी दिवळीचं काय नाव घेऊ राहिले तिकड टिक्का बिक्का.
आमच्यावाल्याला काही येत नाही.
मग काय बाई भाभी वशाटाचं नाका नाव घेऊ बाई सणासुदी स्वयंपाकाचं. आपण जाऊ दे आता, ते त्यांना खाणायचे रोज. तुमच्या सणाला काय बनते?
आमच्यात बिर्याणीच बनवते बाई.
बाई चांगलं बाई सोपं आहे पण बिर्याणी म्हणजे ऐके नाही
हा, तुमच्यात किती अवघड आहे.
अवघड राहतं आमच्यामध्ये, पण शिकावं लागत बाई पोरीच्या जातीनं सगळं. मी माझ्या योगाला असं एकशे एक स्वयंपाक शिकवलेला अख्खा. आता तुम्ही सुनीकडे हाताखाली आणायची ना आणि शिकवायचं ना सुनाला स्वयंपाक करायचा. मग
ती नाही ना करीत, मग काय करावं, मलाच करावं लागत.
तुम्हाला म्हणले होते आधी पोरग धाकात धरा नका शेतीची करून द्यावं म्हणून.
आता काय, आता कामाला गेला तिकडच मग हे केलं, मग काय करावं?
हा पण जाऊ द्या, सर्व्हिसला लागला त्यो सर्व्हिसला, सुन सर्व्हिसला चांगलं आहे ना हो. पैसे पाणी तर येते घरामध्ये,
हा
मग पैसे पाणी येते, पण माझ्या जीवाची किती हाल आहे.
जाऊ द्या. जाऊ द्या आता. पण मग पैसा पाणी असलं इकडे खेडेगावात तरी काय काम राहिले आपल्याकडे, आहे की नाही? जाऊ करू पडते. म्हणजे आपल्याला शेती असते तर मग काही नसतं वाटलं.
पण तिला कवा सवय लागायची?
ते हाय बाई, इकडं आणावं लागणार सवयला. माझ्या हाताखाली आणून घाला, मी पाकाची सरळ करीते तिला.
मग बरं, आता तुमच्याच हाताखाली आणून घाल.
हा लई अगोदर नाही ना ती कराटे चॅम्पियन बिम्पियन नाही ना, नाही तर तिने हाणावं मला.
मस्त अगोदर आहे, मस्त अगोदर आहे.
मी ते
मग लय अगोदर आहे ती, म्हणून तर मग मला एवढं करा पुढं पुढं करावं लागत.
कबाड्या खेळती बाई ती.
हा,
हे बाई नको का बाई, मला एका झापडीत पाडायला बसली. मी म्हणते ही म्हातारीला तोंड करीती म्हणत सकाळ संध्याकाळ.
नाही
म्हणून तर मला एवढं पुढं पुढं करावं लागत आहे.
माझ्या बहिणीची सून होती, अशी सरळ केली आणि करीत होती. तिला म्हणलं माझ्याकडे आठ पंधरा दिवस पाठवून, पोरगी पंधरा दिवसात स्वतः सारखी सरळ केली. आता स्वयंपाक पाणी सारं शिकवलं मी तिला. काही करायचं नाही, बसून घ्यायचं बाई, मग दुखत म्हणायचं, मी काय करू तरी.
बाई तुमची इथं सून बाई.
करावं लागत बरं.
तुम्हाला काय सांगू, आमच्या काळामध्ये दिवाळी दसऱ्यापासूनच दिवाळी चालू व्हायची, म्हणजे नवरात्रापासून धरलं तरी चालत.
हम्म, हम्म, हम्म,
आम्ही लहान लहान होतो, म्हणजे काय करायची, पाठच उठायची सडा सारून दसऱ्यापासूनच दिवाळी आल्यासारखं वाटायचं आम्हाला.
हम्म, हा,
आम्हाला आरडायची मरणाची, आम्ही नको लवकर उठत बाई कधी, पण लय आव आरडायची, उठा लवकर उठा लवकर, सडा सारून रांगोळी.
हम्म, हम्म,
दसऱ्या नवरात्र ते दिवस गेले का नवरात्रीचे, मग दहाव्या दिवशी दसरा.
हा,
मग दसरा झाला का लगेच सगळं आवरून व्हायचं, तवर रानातले काम आवरले का लगेच स्वयंपाकाला सुरू करंजा लाडूला.
हा.
पहिलं वेगळं होतं बाई, आता कुठं राहिलं, आता लोकाला काम सुट्ट्या भेटाना कोणाला, डायरेक्ट दिवाळीच्या दिवशी येते. तुमचे पोरं आले का करंजा का?
मग का करंजा येत होत्या का? हा?
हा माझ्या लय भारी करंजा करायची, ही एवढं लेखक करंजी
आणि खायच्या कशा त्या?
खायच्या अशा धरायच्या खायच्या, तळायला ही भली मोठी कढाई, मोठं लेख एवढ्याली करंजी, लाडू हे एवढा लाडू हातात बसत नव्हता.
हम्म,
आता काय, आता स्वयंपाक जमत नाही कोणाला एवढा, आचार्य कोण करून घेते, वेळ नाही भेटत कोणाला, काहीच नाही.
बाई. हं,
हे असं होतं. जरी वेळ भेटला एक किंवा माणूस काय करणार आहे, एकमेकीला करू लागायला.
हं,
आता तुम्ही माझ्याकडे आल्या, मला तुमच्याकडे यावं लागेल करू लागायला.
हं. मग आता यावंच लागल, मी एवढं करून दिलंय, मग आता माझ्याकडे यावंच लागल.
अय, अहो, असं चालल्यावर पायात नाही, अख्ख्या अंगात मुंग्या येत्या. तशी पटापट चाल नाही काय, ते शेळी इतके तर चालतान का नाही?
बरं बरं, ते जेवणाचं काहीतरी सोय कर.
अहो मला उपास आहे.
मग मला उपाशी मारती का?
ती शिळी भाकर आहे, ती खा. शिळी भाकर भाजी आहे, घासाची भाजी करून ठेवलेली आहे रात्री.
शिळी सोडायला लावली म्हणती शिळी भाकर आहे.
तिथून आल्यावर खा शिळी भाकर, पिठलं पिठलं करीत आहे.
अरे काहीतरी करून ठेव, माणसाला मारणी नको घालू तू. गम संगतीन मजा तू येशील का?
जाय बाबा घरी, खाऊ दे. एक तर किती दिवसातून चांगलं भेटले. म्हणे गमसीनं माझ्या संग येशील का? तुलाच काही घरी खायला भेटत का? जा बाबा.
आय!
अयो बाबू, अयो
काय झालं? ए, काय झालं? एवढे काय थरथर कापू राहिले?
अयो,
अहो काय झालं? शेळी कुठे आहे? काय झालं यांना? शेळी चारून येतो म्हणे, नाचे काय करू राहिले?
शेळी जाऊ दे, मरू दे भाऊ.
काय केली शेळी?
अयो, अरे भूत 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 बाबू, भूत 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 भूत.
अहो काय झालं सांगा ना. भूत भूत शेळी सोडून होतं काय भूत भूत म्हणून? काय झालं सांगा तर का पटकन. अहो सांगा ना काय झालंय?
अरे भूत,
कुठं होता भूत?
अरे ती शेळीच्या अंगात भूत घुसलं बाबू.
बरं झालं शेळी चारायचं जीवावर आला असं, मी येते शेळी घेऊन. मला माहितच होतं असं होणार आहे.
अरे जाऊ नको. अयो बाबू,
शेळी चारायचं जीवावर आलं तर काही नाटक करून राहिल्यात, काय खरं नाही यांचं वाला.
अरे अरे तिकडून गिरे आहे तिला, बे वाटत मला एकट.
मग लांबून ये. दोघीचे लग्न करून दिले, सारं काम माय मड्याला, स्वतःला काही करायला नको. पुरी दशा गेल्या नवऱ्याच्या घरी, तसं काही करू लागत नाही बाबा, नुसतंच बसेल. अय उठा, काहीतरी घासबीस कापा, काही काम पा. काहीच नको करायला माणसाने, काय काय करायचं. त्या पुरी होत्या दोघी तर दर्शक आधार होता मला.
अरे प प प प प लवकर माय पायात मुंग्या आल्या. अयो अयो, अरे पळ लवकर.
अगं बाई काय झालं यांना? असं का डान्स करू राहिले? बाय बाय बाय, नाताला काय लय नवतार नाही आले काय? बाय बाय ते नात ना
अरे पायात मुंग्या आले, लवकर ये ना.
मुंग्या आल्या.
अयो
येता होणारच होता पायाला मुंग्या त्याला. सकाळपासून चार तासापासून बसले, उठले, आंघोळ केली आणि देवपूजा नुसतं पाया पडायचं आणि येऊन बसायचं.
अरे पंचते बंद कर रे, पाय चोळ पाय.
हम्म, काय पायाला मुंग्या आल्या त्यांच्या, कशाला बसावा इतके वेळ?
बाबा, अरे पाय चोळी ती का आणि ती मला चांगला.
चूळ येते ना.